चैत्र मासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला. साऱ्या नगरात आनंद हो झाला, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरात आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी घनगोत बोलवा, काळा टीका हो बाळाला लावा. दृष्ट काढी ही अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढी ही अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर पाहण्या त्याचे सुंदर रूप. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जन हर्षती पाहुनी मुख. गाली हसे हा पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. गाली हसे हा पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ. तेजस्वी दिसे हे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी दिसे हे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहून लीला, आशिष देती देव बाळाला. कौतुक बाळाचे नारद मुनीला, जो बाळा जो जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनीला, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगरा, बाळाचे कौतुक झाले सर्वत्र. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बाळा तान्हुले, कोड कर खट्याळ खोड्या हो करे. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे रूप साजरे, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी करे नवलाई, लीलाही पाहे अंजनी माई. निजवण्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. निजवण्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी ईशस्तवन श्रवण करी पवन कुमार. आनंद चराचरी होई सर्वत्र, जो बाळा जो जो रे जो. आनंद चराचरी होई सर्वत्र, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी केली आरास, बाळाला केला वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. मनी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी आई अंजनी रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेविले बाळ मारोती, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारोती, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारोती, जो बाळा जो जो रे जो.